नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचं पुन्हा आपल्या चॅनलला स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आज सकाळी काय लवकर उठता आला नाही काकड आरतीला जाताना जायला, कारण काल रात्री आलो 1 वाजता आणि व्हिडिओ एडिटिंग करता करता मला 3 वाजले. तर 3:30 वाजता उठणार होतो, आंघोळ वगैरे करून परत काकड आरतीला जाणार होतो. तर 3 वाजता जो झोपलो होतो डायरेक्ट सकाळी 9 वाजता उठलो. तर काकड आरतीला काय जाता आलं नाही, तर क्षमा असावी. तर आता उठलो, आता चाललो मंदिरात. मंदिरात आता पारायण चालू असेल, पारायणाची थोडी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आणि मग संध्याकाळी परत haripath आपला नेहमीप्रमाणे haripath झाल्यावर परत रात्री सर्व जेवण आल्यावर सर्वांना जो नाश्ता असतो, नाश्ता कोणत्या प्रकारचा नाश्ता आहे आज ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर चला आता मंदिरात पारायण चालू असेल, मंदिरात जाऊन भेटू. बघू शकता नेहमीप्रमाणे सकाळी काकड आरती बघू शकता, नेहमीप्रमाणे पारायण पण चालूच आहे. ओम्या भाऊ आमच्या पाली घेतलेली विनंती अशी दररोज 24 तास पाली आमच्या मंडळी सर्वजण घेत असतात. थोड्याच वेळात haripath चालू होणार आहे. हरिपाठासाठी सर्व गावातील स्त्रिया, गावातील मुलं मुली, सर्व मोठे हे सदस्य, मोठी माणसं सर्व जमा झालेली.
तुकाराम जय ज्ञानोबा तुकाराम जय ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कशी जाओ मी वृंदावना, कशी जाओ मी वृंदावना.
कैलासी वारे वाजावे मुरली, कैया रे वाजावे मुरली, कैलासी रे वाजावे मुरली, कैलासी वाजवे मुरली नागे भरले यमुना, नागे भरले यमुना मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कासे पीतांबर कस्तुरी टिळक, कासे पीतांबर कस्तुरी टिळक, कासे पीतांबर कस्तुरी टिळक, कासे पीतांबर कस्तुरी टिळक, पिंडाले शोभे कान्हा, पिंडाले शोभे कान्हा मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. काय करू बाई कोणाला सांगू, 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 कामाचे संग्रहाना, कामाचे संग्रहाना मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. नंदाचार्यने कौतुक केले, नंदाचार्यने कौतुक केले, नंदाचार्यने कौतुक केले, नंदाचार्यने कौतुक केले, जाणे अंतरे पुन्हा, जाणे अंतरे पुन्हा मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा.
एका जनार्दनी मनी मना, एका जनार्दनी मनी मना, देवा महात्मा काले सोना, देवा महात्मा काले सोना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
आरती तुकाराम.
haripath झाल्यावर सर्वांसाठी मस्त की दूध पाव तलाला लावलेले आहे. चालू लाईट करू दे. haripath झाल्यावर सर्वांसाठी बघू शकता तुम्ही दूध पाव तलाला तळल्यात खाण्यासाठी. राकेश कोल्हे सेवा करतोय वाडाची. तर भाची माझी बघा, भाचीचा तिसरा नंबर आलेला आहे. कंचा मेकअप आर्टिस्टचा कोर्स केलेला आहे माझ्या भाचीने आणि तिचा आज तर कॉम्पिटिशन होती, त्याचा थर्ड प्राईज तिला मिळालेला आहे. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवर नंबर देतो. सर्व प्रकारचे नेल सर्व जी काय करते ते तुम्हाला काय करते तू नेल आणि मेकअप आणि हेअरस्टाईल सर्व जे काही असतं तुमच्या लेडीजचं ते सर्व ती करते. मेकअप आर्टिस्ट झालेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो. ही भाची आहे बघा, तिला आज नंबर आला आहे थर्ड. आज रात्री सर्वांना नाश्त्यासाठी पावभाजी आहे, त्यासाठी कापाकापी चालू आहे भाजी, चालू आहे भाजी.
काहीच बघू शकता इथे आम्ही देवळा, इथे बघू शकता चिल्लर वाटी. मी इथे झोपायला उशी घेतले, ते कांदा कापायला. हे बघा गाईज भाई, इथे बघू शकता, इथे मिरच्या कापत घेतलेले आहे. इथे कुणाला काका बसलेलं आहे. इथे चालू आहे कांदे बिंदे कापता. आतमध्ये जाऊन बघूया. आज बनवणार आहे देवळात म्हणजे मंदिरात पावभाजी. तर इथे बघू शकता काका बसलेले आहे, काका बसलेले आहे कांदे बटाटे सोलायला. बघू शकता पावभाजी स्पेशल आहे आज. बघू शकता फोनवर बसले. हो, आता मल्हार मल्हार बसलेला आहे गाईज, बघू शकता. चुप काय तू साहेब, बाबा युट्यूबर आहे मोठा. आई तिथं आलो आपण मंदिरात आणि इथे यांच्या गेम चालू आहे बघा, यांच्या गेम चालू आहे इथे. लुडो. ए थांब, फोटो काढते. आता बघू शकता.
जागरणाला बघू शकता तुम्ही, गावातील सर्व लहान मोठी सर्व मंडळी आलेले. आज पावभाजी नाश्त्याला या साईडला तुम्ही बघू शकता तुम्ही, पावभाजी झालेली आहे. पावभाजी तयार झालेली आहे. ही पंगत बसलेले पावभाजी खाण्यासाठी. या साईडला मस्त पावभाजी खायला बसल्या लहान लहान मुलं. आता पावभाजी खायला बसल्या. रात्रीचे वाजले आज 12:30. दररोज जागरण असतो मंदिरात, असं दररोज काही ना काही नाश्ता बनवत असतात सर्वांना खाण्यासाठी. बघा असं अशी सेवा करतात मुलं. भाविकला विचारू आपण भाजी पावभाजी कशी आली. भाविक कशी आली? मस्त आहे का पावभाजी? आवडली? किती प्लेट खाल्या तुम्ही? दोन. तुम्ही किती प्लेट खाल्या?
दोन.
दोन. मस्त आले का?
हा मग एकदम छान.
चैतन्य कसे आले?
बरोबर झाले पाणी.
किती प्लेटी खाल्या?
हा, माझी पहिली प्लेट.
किती प्लेटी खाल्या? पहिली, माझा दुसरी येते. तर मल्हारला विचारू. मल्हार कसे आले पावभाजी?
चांगली.
मस्त. किती प्लेटी खाल्या?
दोन.
प्लेटी किती खाल्या?
दोन. दोन.
दोन प्लेटी खाल्या. किंजल तुम्ही किती खाल्या?
एक.
एकच बस. मग कसे आले भाजी? मस्त आले का? मस्त आले. तुला विचारू सोनूला. सोनू कसे आले पावभाजी?
आहे एकदम चांगले झाले.
हा
मी खालीच ना अजून.
अच्छा. पावभाजी कशी आले?
छान झालेली आहे, उत्तम.
किती प्लेटी खाल्या?
एक.
खरं बोल.
एक.
दोन प्लेटी खाल्या.
ना पाव चार खाले, एक प्लेट.
पाव चार खाल्या, एक प्लेट खाल्या. सुधीर भाऊ आले आज जाम दिवसांनी, 4 दिवसात आज आलाय. सुधीर भाऊ कसे आले पावभाजी?
हा, मस्त झाले.
पावभाजी कशी आले? किती प्लेटी खाल्या? खरं सांग.
आत्ता एकच खाल्ले, आता दुसरे आणायला गेले.
अजून वाट बघतो दुसरे. पाव किती खाले?
पाव चार.
मस्त आले ना?
चार पाव.
एक प्लेट 4 पाव खाले. बघा त्यांच्या हसण्यावरनं समजतं त्यांना किती आवडले. विजय भाऊला विचारू आपण. विजय भाऊ कसे आले?
एक डिश खाल्ली.
एक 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 पाव बस. मग भाजी कशी आले? भाजी पाव झाले कशी?
एक नंबर.
एक नंबर. भाऊला विचारू आपण. भाऊ भाऊ कसे आले पावभाजी?
एक नंबर टॉप.
मस्त ना? किती प्लेटी खाल्या? दोन. पाव किती आले?
एक प्लेट दोन.
बाबा वयाप्रमाणे खाले भाऊ आमच्या. अशा प्रकारे सर्वांना चांगल्या प्रकारे सर्वांना मस्त आवडली पावभाजी. लावण्याला विचारू. लावण्या कसे झाले? लास्ट आहे.
मस्त.
दोन्ही प्लेटी किती खाल्या? तीन. बाबा 3 प्लेटी ना. पाव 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 6 पाव, 6 पाव खाले होता.
निखिल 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 निखिल.
निखिलनी 2 प्लेटी खाल्या.
मी दोनच खाल्लं.
बाबा मजा आहे. अशा प्रकारे आता आजचा दिवस इथेच एंड करतो. मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला subscribe करा.